C MARATHI, चर्चाही होणारच.
कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सी कार्तिकेयन एस यांनी आज नरंदे, तालुका हातकणंगले या गावाला भेट देत ग्रामपंचायतीचे कामकाज, विकास योजना व सुविधा यांची पाहणी केली. ग्रामपंचायत कार्यालयात त्यांनी नोंदी पुस्तकं, स्वच्छता अभियानाची अंमलबजावणी, जलजीवन मिशन, शाळेतील विद्यार्थ्यांसाठीच्या सुविधा आणि अंगणवाडी केंद्राची तपासणी केली. सीईओ कार्तिकेयन यांनी गावात फेरफटका मारत स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य आणि शिक्षण या प्राथमिक गरजांबाबत थेट नागरिकांशी संवाद साधला. ग्रामस्थांनी त्यांच्याशी मोकळेपणाने संवाद साधत अडचणी व अपेक्षा मांडल्या. यावेळी तालुका गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, सरपंच पूजा कुरणे, ग्रामसेवक चंद्रकांत जाधव, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. अन्य स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. कार्तिकेयन यांनी प्रशासनाने अधिक लोकाभिमुख व पारदर्शक कार्यप्रणाली अवलंबावी असं आवाहन केलं. याविषयी कार्तिकेयन यांचा सत्कार सरपंच पूजा कुरणे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यांच्या या दौऱ्यामुळे गावात प्रशासनाबद्दलचा विश्वास वाढल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. विनोद शिंगे, कुंभोज.